ताई, काय झालं? काही अडचण वगैरे आहे का?
नाही, अडचण वगैरे काही नाही. चहा विकते.
चहा एवढ्या रात्री?
हो.
चहा विकणं म्हणजे कपात चहा ओतून देणं असतं, हे तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असाल. पण त्या चहासोबत रात्रीची झोप, वाढत्या अन्यायाची भीती आणि कुटुंबाची जबाबदारी देणं हे तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. हो, मला खरं वाटणार नाही, पण हे खरं आहे. आता रात्रीचे 1 वाजलेले असताना एकटी महिला चहा विकतीये. ताई, तुम्ही एवढ्या रात्री चहा विकताय, नेमकं काय तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही? कारण सध्या म्हणजे संपूर्ण वेगवेगळं आणि नाही का एकदम असं भीतीच वातावरण आहे, अत्याचार वगैरे घडतात, तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही काही?
नाही वाटत ते.
नाही. आणि नेमकं आता तुम्ही चहा कधीपासून विकताय हा?
तरी मला 1.5 वर्ष झाले मी चहा विकते रात्रीचं.
1.5 वर्ष झाला.
हो.
बापरे. म्हणजे आता नेमकं ते म्हणतात ना की महिला या पुरुषांपेक्षा कमी नसतात, नेमकं ते तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं.
हो.
रात्रपाळीला काम करणारे मेट्रो लाईनचे कामगार, सुरक्षा रक्षक, पेट्रोल पंपावरील कामगार आणि प्रवासी यांना ते चहा पुरवतात. घरातल्या फॅमिलीबद्दल नेमकं सांगाल का नेमकं काही?
मिस्टर नाही आहेत, वारले ते. मुलगी आहे, ती कॉलेजला जाते.
कॉलेजला जाते.
त्याच्यामुळं घरात कोण म्हणजे पुरुष वगैरे नाही आहे करतं, त्याच्यामुळे मी चहा विकते.
बर, नेमकं काय आतापर्यंत काही 1.5 वर्षामध्ये काही समजा काही अडथळा वगैरे आला काही कामामध्ये?
नाही, काहीच नाही.
नाही ना? काही लोकांकडून ताण वगैरे काही?
नाही नाही, काहीच
नाही नाही नाही. आता सध्या एवढी थंडी पडते की आपण घराच्या बाहेर सुद्धा निघत नाही, पण या ताई रात्रभर स्कूटरवर फिरून चहा विकतात. आणि तुम्ही हा कुठून कुठं विकता पुण्यात, म्हणजे एरिया?
नाही. मी कोर्टापासनं ते बाणेर पर्यंत विकते.
बाणेर. आणि नेमकं तुमचं स्वप्न काय नेमकं हे चहा विकून नेमकं काय करायचं तुम्हाला?
स्वप्न म्हणजे काय, तसं पोरगीचं कॉलेज पूर्ण झालं ना आणि बस, मग तेवढंच, काय दुसरं काय नाही.
हा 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 हा. नेमकं आता ज्या महिला आहेत त्यांना जे समजा त्या रात्री चहा वगैरे विकणं त्यांना चालू करायचं असेल तर नेमकं काय तुम्ही काय काय सांगाल त्यांना?
त्यांना सांगाल हिंमत करून काम केलं तर काही हे होत नाहीये, म्हणजे अडथळा काहीच येत नाही. आपली नियत चांगली असेल तर सगळं व्यवस्थित होतं. आणि आपण जर गोड शब्द बोलले तरी पुढची पण लोक सहकार्य करतात.